मराठा समाजातले माझे बांधव भगिनी हो यांनी जागृत राहावं हे तोंडाला पाहणं पोचण्याचं काम सुरू आहे तुम्हाला आठवत असेल तर मला एक केस मी जर चुकत तामिळनाडूमध्ये झाली होती की राज्य सरकारने अशा प्रकारचं आरक्षण दिलं आणि आज ती सुप्रीम कोर्टामध्ये केस अजून चालू आहे त्याचा पुढे काही झालं नाही राज्य सरकारला मुळात या गोष्टींचे अधिकार आहेत का ही गोष्ट आहे केंद्राची ही गोष्ट आहे सुप्रीम कोर्टामधल्या निर्णयाची हा विषय मी मागे पण सांगितलं होतं की हा खूप टेक्निकल विषय आहे नुसतंच ह्याच्यावरती काहीतरी सरकारने जाहीर केलं म्हणून आनंद मानण्यासारखं नाही हे नक्की काय आहे हे मला असं वाटतं एकदा मराठा समाजाने एकदा विचारा होता ना दहा <coughs> टक्के दिले म्हणजे काय केलं तुम्ही कशात के दहा टक्के दिलं तुम्हाला अधिकार कोणी दिले तुम्हाला या गोष्टींचे अधिकार आहेत का की हे परत सुप्रीम कोर्टात प्रकरण जाणार परत तिकडे मग राज्य सरकार सांगणार आता काय सुप्रीम कोर्टात गेलं आता आम्ही काय करू शकत नाही म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या गोष्टी करायच्या याला काय अर्थ आहे का